पंचामृताचे फायदे आणि रेसिपीसाठी मला बऱ्याच कमेंट्स आल्या, त्यासाठीच हा डिटेल्ड व्हिडिओ. पंचामृत बनवण्याची योग्य पद्धत आणि डूज अँड डोंट्स मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पंचामृताचे पाच इन्ग्रेडियंट्स म्हणजे मध, तूप, खडीसाखर, दही आणि दूध. पंचामृत बनवताना ते चांदी, स्टील किंवा ग्लासच्या वाटीत बनवावं. तांबे किंवा पितळेची वाटी वापरू नये, कारण दह्यातील ॲसिडिक नेचरमुळे ते रिॲक्ट होऊ शकतं. पंचामृत बनवताना प्रत्येक इन्ग्रेडियंट दुपटीने वाढवायचा असतो. म्हणजे आधी एक चमचा मध, त्यानंतर दोन चमचे तूप, चार चमचे खडीसाखर, आठ चमचे दही आणि सोळा चमचे दूध असं त्याचं प्रमाण असावं. मी हे एकटीसाठीच बनवत असल्यामुळे याचे प्रमाण मी अर्धे करून घेते, म्हणजे अर्धा चमचा मध, एक चमचा तूप याप्रमाणे. आणि हे सकाळी उपाशीपोटीच प्यावं. यातील तूप, दही, दूध हे शक्यतो गाईचंच असावं, कारण गाईचं दूध हे पचायला हलकं असतं. खडीसाखर विरघळायला वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही त्याची पावडर बनवून घेऊ शकता. पंचामृत हे नेहमी ताजंच प्यावं. लॅक्टोज इंटॉलरंट असणाऱ्या लोकांनी हे पिऊ नये.